शिव बाबा की जय.
हॅलो गाईड्स, तुम्हा सर्वांचे एस के परिवारमध्ये स्वागत आहे. आज आमची मावशी, तमिळनाडूची मावशी, आज नवीन घर बांधल्यापासून पहिली वेळ आमच्या घरी यायला लागली.
हां, फिरू.
आज सकाळपासून कामाची खूप धांदल झाली माझी आणि आज आमच्या घरी पाहुणे यायला लागलेत सगळे.
आज सफाई चालू आहे. आई येणार, मावशी येणार आहेत. मग काय घरात घर चमकायला आले.
मग नको आवड ठेवता तुम्ही ना सगळे नावं ठेवणार, पोरगीनं कसलं घर ठेवलंय, स्वच्छ नाही ठेवलं, छान बांधलंय जावायनं, पण पोरगीला स्वच्छ ठेवा येत नाही, स्वच्छ असं म्हणणार ना, मला नाव ठेवतील म्हणून करायला लागले.
हा वा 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 वा, काय आज चमकायला आले प्यार नाही. सफाई काय सफाई चालू आहे बघा. हम्म, सफाई चालू आहे बघा. हम्म. चल.
आमचा विचार करण्याची पद्धत वेगळी असते, आमची विचार करण्याची वेगळी असते.
हम्म, आमचीच वेगळी असते, तुमची सगळी असते. आमचा विचार वेगळा असते, तुमचंच सवय असते. ठीक आहे.
आता सगळं ओके झालंय सगळं.
काय आता सफाई झाली, सगळं झालं, मग आता काय जेवणाची काय तयारी आहे तुमची? काय बनवणार आहेस?
जेवणासाठी मला वाटते त्या तमिळनाडूला राहतात, मग त्या ठिकाणी कसं इडली डोसे हे सारखे असतातच. मग आज आज आपण इकडं आल्यात म्हटल्यावर त्यांना महाराष्ट्रीयन रेसिपी आपली दही धपाटे, खरडा, झणझणीत खरडा आणि उसळ असं काहीतरी बनवून घालूया, त्यांना खूप आवडेल.
ठीक आहे, ठीक आहे, बनवू मग, लवकर बनवू.
ठीक आहे, चालू करते मी.
लव लवकर बनवू.
आता या ठिकाणी मी धपाटीचं पीठ घेतलं आहे, त्यात थोडंसं तीळ घातलं आहे, थोडीशी चिमटभर हळद टाकली, एक चमचाभर गरम मसाला घातला आहे, एक चमचा लाल तिखट घातलं आहे, चवीप्रमाणे मीठ घातलं यात आणि जो मिरचीचा ठेचा केलेला मी तो यात घालते एक चमचा. आता हे सगळं एकजीव करून घट्टसर मळून घेऊन ठेवते. आता हे एकजीव करून मळून घेतले बघा. हे झाकून ठेवायला लागले. पीठ आपलं भिजोपर्यंत मी आता उसळीसाठी आळसुंद घेतले, याला एक वेळ धुवून स्वच्छ पाण्यात आता आणखी पाणी टाकून याला एक दोन चार मी शिट्ट्या लावल्यात. आता इकडे तोपर्यंत शिट्टी असतो मी मिरची धुवून घेतली स्वच्छ. आता हे भाजायची मिरची.
मिरची भाजून मी सगळे मसाले यात टाकले, जिरा, मीठ, लसूण हे सगळं ठेचून. आता आपला महाराष्ट्रीयन झणझणीत असा खरडा तयार झालेला आहे. आता आपण अळसुंदाची उसळ. उसळीला फोडणी देण्यासाठी मी तव्यात तेल टाकलं थोडंसं, त्यात मोहरी टाकली, जिरं टाकलं आहे, कढीपत्ता थोडासा टाकला आहे, हळद टाकली. पहा, आता यामध्ये मी चटणी टाकली आहे, महाराष्ट्रीयन चटणी आपली. आता यामध्ये मी शिजवलेलं लसूण त्यात टाकले आणि आता हे सगळं एक जीव करून घ्यायला लागले, सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यात मी थोडासा गरम मसाला टाकला आहे वरनं. मीठ तर मी शिजवताना टाकलेलंच आणि आपल्या चटणीत पण मीठ असतं, म्हणून हे असं एकजीव करून सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचे. हो, झालं. आता उसळसुद्धा झाली आहे आणि धपाट्याचं पीठ मळून ठेवलं मी आणि आपलं दही तर आहे घरातलंच आहे आपलं, आणि बाकीचं सामान सगळं मी व्यवस्थित केलेलं आहे, लोणचं वगैरे पापड तळलेलं आहे. ठीक आहे, आता मावशी याची वाट बघते. मावशी आली की गरम गरम धपाटे आपण त्यांना खाऊ घालूया. गाडीची आवाज यायला लागले, मला वाटतंय ती लोकं आलेत सगळे. चला आपण स्वागत करूया.
या माती येत नाही का? या इकडे बसा. हे इथे उभा राहा, इथे बसा इकडं, तेव्हा मी खोलतो तर तुम्हाला दार खोलते. अय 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 चला.
हो, शांता कुठे आहे?
नटून चालले सासू. ती एक नाही, दोन नाही, तीन तीन सासू नटून चालले. हा
इथे ये.
नटून चालले.
चला जावई बुवा. तिकडे बघ.
चलो चलो सगळे आले, चला जाऊया.
चला.
या या
या सोन्या या. आज सोन्या गावलाय, सोन्या करतो सोन्या गावलाय.
सोनू, आज तू पण आलायस व्हय?
ए गावलाय तो.
या मावशी, मावशी या.
बाय.
खूप दिवसांनी आला होता,
ओम शांती बाबा.
चला
किती दिवसांनी आलाय आता.
चला.
किती दिवसांनी म्हणत्या? किती दिवसानं किती दिवसानं आले? हा?
हा
आपण येत्या का दुसऱ्याला नुसतं ये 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 म्हणत्या. आपण पाच मिनिटं बसत काय चाललंय आहे ना बरं सगळं ठीक आहे ना?
खूप छान छान.
काय काय बोला बोला.
आणि काय विशेष?
बसा,
विशेष काय?
घ्या पाणी.
पाण्याशिवाय पाहुण्यांचा सत्कार होत नाही. पाहुणचार आहे की नाही? गुळाचा खडा आणि पाणी.
असं बोलू
पूर्वीची माणसं एवढ्या शेंगा वर खाली होत होत होत्या, आता चहा, कॉफी, दूध.
हम्म.
मी झोपणार होतास व्हय?
अहो, सात सात वाजले म्हणलं
मागच्या वेळेस एवढा नव्हता नाही भैया.
मुंग्या चावायल्यात म्हणून सात वाजले.
सात वाजता झोपलो, एक दोन वाजता आणि सात वाजता.
पण तू घर बांधल्या ना, ते कसे येणार? त्यांच्याकडूनच येणार ना.
काय ते?
मावशी थंडगार सरबत बनवले ना. या.
ओम शांती.
आई पण खूप दिवसांनी आली आज.
ओम शांती.
आता खूप छान वाटायला लागलंय.
दुपारची मुलं वगैरे येत आहेत घरी.
लांबचा प्रवास आहे, काय करायचं मग?
घ्या.
खूप दिवसांनी येणार की, लांबचा प्रवास आहे.
लांब
वाजायला का?
आणि काय चाललंय मग, बरं आहे?
हा, ठीक आहे, सगळं ठीक आहे की.
हम्म?
तुम्ही कसं काय?
हे ठीक आहे, ओके, ठीक आहे.
निशा वगैरे कसे आहे?
हे निशा वगैरे सगळे ठीक, ओके.
बरे आहे ना?
हम्म.
बाळ काय करतंय?
बाळ काय उड्या मारते.
किती वर्ष झालंय?
झाले की आता सहा नऊ नऊ महिने नऊ महिने झाले.
एक वर्ष व्हायला लागलंय. एक वर्षाला एक महिना बाकी.
हा, एक
आता रांगायला लागलाय.
छान बांधलंय हो.
हम्म.
प्रशस्त
तुमचा आशीर्वाद,
आयुष्य छान आहे.
मोठ्या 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 चार खोल्या घातल्या.
आशीर्वाद आहे तुमच्या सगळ्यांचा, आशीर्वादाने सगळ्यांचे झाले बघा.
त्यांचा काय सदा
तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं घर झालंय बघा.
आशीर्वाद सगळे झाले, तुमच्या आशीर्वाद, सगळे आशीर्वाद झाले सगळे.
सगळ्या मावशांचा आशीर्वाद आहे. त्यांना पाहिजे.
ही मावशी, आमचे मामा एकत्र आले की तर घरामध्ये एवढा हास्य विनोद चालायचा.
लय हसू द्या मावशी.
सिद्धूचं काय चाललंय?
चाललंय, ठीक आहे, ओके. निवांत आहे आता नोकरीला.
नोकरीला सिद्धू लागला, छान आहे तिचं पण.
सिद्धू लागला नोकरीला, निशाचं झालं सगळं व्यवस्थित, सगळं आता निवांत आहे.
सगळं ठीक आहे, व्यवस्थित चाललंय बाबांच्या आशीर्वादानं.
बाबाचा आशीर्वाद सगळं ठीक आहे, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे
होय.
सिद्धूला चांगली मुलगी भेटली ना.
सगळे.
आता ते काम तुमच्याकडेच देणार.
हो.
आता लग्नाला यायचं सिद्धांच्या. आम्ही सारखं येऊ ग, पण मावशी कधी येणार आहे तुझी? कधी तरच येणार.
ती काय लांब आहे.
होय की नाही?
तमिळनाडूला आहे म्हटल्यानंतर कुठलं याच्यासारखं होतंय.
लांब आहे लांब.
तुम्ही आलाय, खूप आनंद झाला मला. तुम्ही आमच्या नवीन घरामध्ये आलाय आज.
मला पण खूप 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 बरं वाटलं घर बघून. छान आहे घर.
होय, छान वाटलं ना?
हो, छान वाटलं.
खूप दिवस झाला बोलवायला लागले, तुम्ही आला नाही.
अगं अगं बारकी छोटी छोटी मुलं आहेत, वयस्कर एक म्हातारा आहे, एक सून एकटी काय करणार?
घरातून तुम्हाला सुटणं का होत नाही का? आता मोठी मुलं झाली आहेत, त्यांच्याकडे जरा सोपवून जायचं नाही. बरोबर आहे, सगळं सांभाळायला लागते.
आता त्यांच्या जीवावर टाकून आली, आता आराम करायचं, बाळूमामाला जायचं, शिर्डी.
आता आता निवांत चार पाच दिवस तुम्हाला मी सोडणार नाही आणि निवांत फिरून या कुठे तर जाऊन.
ओके, राहते राहते.
तमिळनाडूला तुम्ही राहताय, कसं आहे वातावरण तिथं?
खूप गरमी आहे तिकडे, म्हणून तर इकडे हवा पालटाय आले सगळं सोडून.
हा, इथं वातावरण तुम्हाला कसं वाटलं महाराष्ट्राचं?
छान, एकदम छान, झोप शांत.
इकडलं वातावरण छान आहे.
कारण महाराष्ट्राचं वातावरण सदाबहार आहे.
हो,
तिला घे आता, हिला घे.
कोणी सुद्धा आलं तर इथं त्यांना खूप छान वाटतं.
छान छान वाटतंय, जेवण जातंय, झोप लागते चांगली.
एक घे आता, एक घे.
मी दिसते का? मी दिसते ते.
हे घेते सगळ्यांना.
झोप सगळी सगळी.
अगं ती इडली आणि ही सांबर खाऊन कंटाळ्या,
हा.
ती
म्हणून म्हणली बदल व्हावा म्हणून काहीतर गावाकडे जाऊन आपलं आरामशीर राहायचं.
त्यांना लहानपणापासून
काय तर बदल भात खायचं.
हवा खायचं.
भाकरी आवडते, ठेचा आवडतो.
हम्म. होय, ठेचा, भाकरी, गावाकडच्या ताज्या भाज्या खायला मिळतात.
हा, ताज्या ताज्या भाज्या येतात.
आता बाहेर सर्वजण बोलायला लागलेत, तोपर्यंत मी माझं काम आवरून घेते, थालपीठं सगळी भरभर करून घेते.
द्वारका झाली, परत हे सोमनाथ मंदिर हे बघायला मिळत नाही. हे आता आम्हाला तिकडं मध्ये मध्ये बघायला मिळते.
ओके, आता
सोनं, दागिनं, त्या मुसलमान गजर, चांदीचे ते.
कुठे गेलता?
जाताना ह्याला गेलतो तरी ना, येताना मुंबईला.
कुठं मुंबईला?
आलं का श्रीरामाच्या तिथं
मुंबईला. नाही, तयारी म्हणजे
काय कुंभमेळ्यात काय थोडी नेली बाई.
ती एक प्रसिद्ध नाही का? मोनालिसा का मोनालिसा?
मोनाली.
मोनालिसा.
कुठली सुरुवाती?
काय?
प्रसिद्ध झाली मग गाणं म्हणते ती भिकारी. काय म्हणतात तिला?
ते प्रसिद्ध महिला गेलतो.
रानू मंडल.
रानू रानू.
रानू मंडल.
हे आहे ती बाई, तिला
मस्तच आहे आवाज आहे ना.
आणि टीव्ही बघते.
ती तयारी लागते, बाकी काय लागत.
हे बरं आहे.
व्हिलेज चॅनल काय लागत नाही.
पैसे रुपये भरणार आणि बॅलन्स मारून मारून रिचार्ज केल्यावर
तर आपली
सगळं चॅनल आपल्याला वर्षाला वर्षात बघ. दुकानात सगळे मिळते
बस.
भाग्यश्री.
सोन्याला उठवून का आणि सोन्या म्हणते भैया नाही काय, भैया नव्हता काय, भैया झोपलेला
काय?
इथं ओम शांतीचं इकडे तोंड करून लावायचं ना.
दोष.
हम्म.
इकडं लावायचं इकडं.
बाबांचं
हो, वास्तुशांतच्या वेळेला
बाबांचा फोटो आता सेंटरमध्ये असाच आहे बाबांचा फोटो.
सेंटर मध्ये चालतंय पण घरात.
आता आता घरातच आमचा असाच आहे.
वास्तुशांतच्या वेळेला पूजा जी मांडली होती म्हणतीस पूजा लय मस्त मांडली
काय करायचं आम
काय?
त्या पोरानं मांडली होती.
बाबांचा फोटो ते हे चालते.
होय.
होय.
तशी पूजा कुठंच बघितली नाही हो मी.
कुठं?
पूजा मांडली होती इथं तेव्हा. किती रुपये घेतलं पूजा करायला?
होय. ह्याच्यावर मांडलो होतं.
ते काय असेल ते व्यवहाराने घेणार असतील.
शट.
हो, ह्याच्यावर मांड.
माझं सगळं जेवण बनवून झालंय. आता सगळ्यांना मी ताटं वाढून घेतलेत. चला तर मग आपण सर्वजण जेवूया.
तुम्हाला देऊ का बारकी?
चला तर आपण सर्वजण जेवण करूया.
कशाला म्हणतात ते तिचं?
जरा उशीर झाला मावशी काय?
आज काय मेजवानी थालपीठ
नो प्रॉब्लेम.
थालीपीठ बनवलंय, थालीपीठ.
धपाट.
छान छान.
घ्या.
अगं इतकं कसं एवढं बनवलंयस इतक्या कमी वेळात?
अगं तुला घे.
कमी वेळात एवढं कसं काय बनवलंस? कोणचं खाऊन कोणचं नाही.
चला
पण खायचं.
एवढं जायचं का ग बाई, काय करायचं?
अनेक आलं.
महाराष्ट्रीयन बनवले. मागच्या वेळी तिखट जरा होतं, तुम्ही आलता तेव्हा ना.
चालतंय आम्हाला, गोड चालत नाही, गोड चालत नाही.
तुम्हाला खरडा बनवला की तिखट? खरडा आहे, खरडा तिखट.
हम्म.
ठेचा आहे, ठेचा आहे.
ठीक आहे, चला
ठेचा माझा पण घे.
चला चालू द्या.
मागच्या वेळी तुझा पण खाल्ला होताच की मी.
ए ये ग,
हो.
हा आले आले.
तू पण घे. वास तर चांगलं सुटलाय.
हम्म.
खावा खावा.
वास छान गराळ गळायला लागले.
वासान पोट भरलं.
तो खाली घेतलं वतून.
आणि पदार्थ एवढं बघून काय खायचं काय नको असं होणार आहे.
अगं माझं तर गराळ गळायला लागलंय जेवण बघून.
बाबा जेवायला या.
सुलभा, ए, ती प्लेट इकडं ओढ सुलभा, मालो
ओम शांती ओम शांती.
हम्म.
प्लेट इकडं. मग काय म्हणू? माले
माले होऊ नको.
खा तर अगोदर टेस्ट बघ मग सांग.
जेवायला या, भोजन करायला या बाबा.
तनू, कसं आहे जेवण?
एकदम एकदम एक नंबर
स्वयंपाक छान झालाय,
ते वाटाण्याचं घ्या की मावशी.
छान झालंय.
टेस्ट छान झाल्या, थालपीठ तर एकदम मस्त झाले.
हम्म. हे काय ताट आणले आणल्या माझ्या तोंडाला पाणी सुटलं. वास इतका वास छान.
मला कारला आवडलं.
गावाकडचं जेवण.
मिरचीचा ठेचा.
खूप दिवस झालं जेवण खाऊन.
होय, म्हणूनच मी म्हटलं आज थालीपीठ करूया, पटकन बनणार पण आणि मावशीला छान वाटेल.
हम्म.
जरा वेगळी रेसिपी महाराष्ट्रीयन.
तुम्हाला काय देऊ? काय गिफ्ट देऊ जेवणाला?
कारलं मला आवडलं बघ.
जेवणाला काय प्लेस द्यायचं?
ठेच्यान कारलं
आशीर्वाद द्या बस, आणखीन काय नको.
आशीर्वाद तर आहेच कायम.
माझा तर आशीर्वाद आहे बघ.
तुझं आहे ना, माझा नाही वे.
काय पाहिजे तुला सांग.
सोन्या, मिरची पाहिजे का तुला?
No no.
माझा मावस भाऊ प्रमोद मावशीला घेऊन जाण्यासाठी आला आहे. आता उद्या मावशी जाणार आहेत. संध्याकाळचं जेवण वगैरे आवरून सर्वजण आता आम्ही मोबाईल वगैरे बघत बसलो आहे. गप्पा गोष्टी मारल्या थोड्या.
ते बालाजीच आहे.
आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.